महाराष्ट्र राज्य विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांची शाळा गुरुवार रोजी घेण्यात आली. याच अनुषंगाने खंडाळा येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकच्या शाखेत वैजापूर तालुक्याचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी शेतकरी शिवसैनिक यांना सोबत घेऊन शाखाधिकारी यांना घेरावा घातला. शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक करू नका, शेतकऱ्यांचे दुष्काळग्रस्त अनुदान व इतर अनुदानाच्या येणाऱ्या रकमेस होल्ड लावू नका, अशा सूचना प्रसंगी त्यांनी संबंधित शाखा अधिकारी यांना केल्या. यासोबतच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील बोलणे करून दिले व तात्काळ सर्व प्रकरणे निकाली काढा व शेतकऱ्यांना वेठीस धरू नका अशा सूचना देखील केल्या. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश शिंदे, उपतालुका संघटक तथा माजी सरपंच संजय सूर्यवंशी, पंचायत समिती सदस्य सतीश बागुल, सरपंच घनश्याम घायवट, युवा सेना तालुका समन्वयक प्रशांत पाटील शिंदे, अल्पसंख्याक उपतालुका प्रमुख शफीक शेख, उपविभाग प्रमुख शांताराम वेळंजकर, शाखा प्रमुख प्रकाश वाकचौरे, ताराचंद वेळंजकर, व्हाईस चेअरमन बाबू खसाब, वसंतराव मगर, विलासराव अक्कर, कैलास घायवट, गणेश वाकचौरे, कैलास भाळसकर आदींसह परिसरातील शेतकरी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.